बघू शकता तुम्ही कुठे आलो आहे आम्ही. तुम्ही म्हणणार अरे बापरे, हे डायरेक्ट कुठे आलेत. तर आम्ही आलो आहे गौऱ्या घेण्यासाठी. जे गोवऱ्या असतात ना आपल्या शेणाच्या, त्या गोवऱ्या ना ह्या लोकांकडे मिळतात. तर मग आता गोवऱ्या कशासाठी तेही तुम्हाला दाखवणार आहे पुढे. तर हे थांबले गाडीवर. आम्ही आलो होतो अगोदर. हे ऊस तोडणी कामगारांचा अड्डा आहे, यांच्याकडे गोवऱ्या असतात, मला माहिती होतं. आम्ही मागे पण थंडीच्या वेळेस आहे ना शेकोटी करायला आणायचो. तर मी इथे सहज आले आणि विचारलं, म्हटलं गोऱ्या आहेत का? तर त्या मावशी बोलल्या आहे, 40 रुपये शेकडा, म्हणजे 40 रुपयाच्या 100. तर मग म्हटलं ठीक आहे, द्या मला 100. मग गोणी नेली होती आणि म्हणजे सोनू दिदी आले नंतर ज्युपिटर घेऊन, कारण यावर मला ह्या गाडीवर आणता नाही येणार ना, त्यामुळे मग सोनू दिदी आले नंतर गोऱ्या घेण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही. आणि ऊस तोडणी करून येऊन दुपारी बोलले आम्ही शेण पहाटे गोळा करून जातो आणि ऊस तोडणी करून येऊन आम्ही गोवऱ्या बनवतो. तर हे जे आहे ना या चाळीसगावकडच्या आहेत, पण सांगत होत्या की त्यांचा एक मुलगा पंजाब नॅशनल बँकेत आहे, एक मुलगा नाशिकला महिंद्रामध्ये आहे. म्हटलं बघा. आणि फायनल बघू शकता तुम्ही की काय आणलं आहे. तर मी आणली आहे चूल. आता तुम्ही म्हणताल हे काय नवीन, तर चूल आणली आहे खास असं मज्जा मज्जा म्हणजे नाही का करून बघूया. मला येतं, मी पहिल्यापासनं आधी लहानपणी केलेलं आहे, पण म्हटलं थंडीचं जरा काहीतरी मस्त, आणि मला बाजरीची भाकरी वगैरे चुलीवरची आवडते, तर म्हटलं मग प्रत्येक वेळेस विकत आणण्यापेक्षा बनवूया आपण. फक्त आमचं घर बैठं नाही आहे, फ्लॅट आहे गॅलरीमध्ये, त्यामुळे जरा थोडा पेटवायचा प्रॉब्लेम होतो, पण केला आम्ही ॲडजस्ट. तिथे खाली अगोदर कडाप्पा टाकला, त्यावर 2 विटा ठेवल्या आणि ही 180 रुपयाची चूल आणली आणि चालले आता इथे पराक्रम. आणि खास चुलीवर भाकरी करण्यासाठी हा तवा पण मी घेतला. यात्रा भरली आहे ना, तर ते तव्यावाले लोक आलेले आहेत, तर हा 200 रुपयाचा तवा घेतला मी खास लोखंडी. आणि नितीन पण आहेत, मला मदत करतात ते चूल पेटवायला. बोलले मी तुला पेटवून देतो चूल, तू कर मग. तर मस्त आज चुलीवरचा प्लॅन आहे, चुलीवरच्या जेवणाचा बेत आहे, साधा सिंपल आणि छान. तर तुम्ही पण बघा मला जमतं का चुलीवर. खूप दिवसांनी करतीये, अगोदर केलेलं आहे याआधी, आणि आता म्हणजे पुण्यात नाही केलं, पुण्यात काही चूल पेटवायला जागा नसते, पण गावाकडे केलेलं आहे मी. आणि बघू शकता आज एकदम गावरान गावरान म्हणजे ग्रामीण भागातलं असं मस्त थोडंफार मला आवडतं बरं का असं करायला. चूल पेटली आहे, तवा ठेवला आहे, गॅलरीतून आमच्या व्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि लोखंडी तवा आहे, मस्त असा मोठ्याच्या मोठा तवा मिळाला मला. आणि बघू शकता भाकरी छान माझी थापून झाली आहे, वरती भाजण्याचं पण काम चालू आहे. आणि छान अशा वरतीच तव्यावर भाजल्या. ते मला आहार ओढून आहे ना असं बाहेर, त्याच्यावर नाही मला भाजता येत आणि ते ओढ म्हणजे ते जमलं पण नाही, त्यामुळे मी तव्यावरच भाजल्या. आणि मस्त खमंग भाकरी जमल्या, खरपूस अशा छान एकदम मस्त. आणि बघू शकता तुम्ही अशा छान पद्धतीने माझ्या भाकरी चालू आहेत, असं एकामागे एक भाकरी पटापट. आणि तुम्हाला सांगते, एकदा लोखंडी तवा तापला की इतके फास्ट चालू होतं. नितीन बसले होते, गप्पा चालू होत्या, बोलले तुला छान जमतं याच्यावर. म्हटलं हो, सगळं आलं पाहिजे नाही का, एक बाई आहे तर कुठेही अडून नाही बसलं पाहिजे, सगळंच जमलं पाहिजे. गॅसवर जमलं पाहिजे, चुलीवर जमलं पाहिजे, लाईटच्या शेगडीवर जमलं पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता तवा इतका तापलाय ना की भाकरी अक्षरशः जळायला लागली होती. आणि मस्त अशा खमंग भाकरी तव्यावर झाल्या. थोडासा डाग लागला बरं का तिथे, कारण तवा खूप तापलाय. पण त्यानंतरच्या मी पटापट पटापट अशा 6 भाकरी <coughs> करून घेतल्या. आणि आता मस्त बनवूया चुलीवरची हरभऱ्याची भाजी, जी काल तुम्हाला बाजारात आणलेली दाखवली ना, ती हरभऱ्याची भाजी मस्त म्हटलं आता चुलीवर करून घेऊया. कढई ठेवली, तेल टाकले आणि काहीतरी पडलं त्याच्यामध्ये थोडासा कचरा, त्यामुळं काढून टाकला मी साईडला. काय होतं ते जाळातनं उडतं ना असं काहीतरी, त्यामुळे ते काढून टाकलं. आणि तयारी पटपट पटपट करून घेतली होती. भाजी मी सकाळी बसले होते ना फ्री टिनूबरोबर खेळून, तेव्हाच भाजी निवडून ठेवलेली होती. भाकरी झाल्या झाल्या मस्त पटकन असं तेल तापून घेतलं, थोडासा लसूण टाकून घेतला. आणि तेल इतकं गरम झालं होतं ना की इतकं पटपट टाकायला लागलं मला, कारण ती गॅसची सवय आहे, गॅस आपण कमी करून फोडणी देतो, पण इथे तसं नाही आहे, इथे जजमेंट पाहिजे. पण केलं मी पटकन, मस्त लसूण कडकडला, त्यात टाकलं जिरं आणि नंतर टाकला थोडासा हिंग. जाळ चांगलाच लागला होता आणि अजिबात थंडी वाजत नव्हती, मस्त वाटत होतं करायला. आणि हिंग टाकून घेतल्यानंतर फोडणी जळायला लागल्यामुळे पटकन मी भाजी स्वच्छ धुवून लगेच टाकून घेतली कढईमध्ये. बघू शकता तुम्ही अंगावर उडत होतं, सवय नाही ना कधी, पण केलं. आणि नितीन अशी भाजी लगेच हाताने पसरवत होते, कारण ते जळायची शक्यता होती ना, तर खूप तापली होती कढई, जाळ पण चांगला लागला होता. तर म्हटलं आज काय, आज मस्त चुलीवरचा बेत करायला पाहिजे कधीतरी, मुलांना पण खायला द्यायला. मुलं तर खातातच माझे, पण तरी पण ते त्यांना आश्चर्य वाटत होतं, मम्मी तू बनवलं, तू बनवलं चुलीवर. म्हटलं हो मला येतं बनवता.
आणि अशा पद्धतीने छान असं हरभऱ्याची भाजी माझी चालली होती आणि मला खायची होती बरं का ही चुलीवर जो त्याचा स्मोकी फ्लेवर येतो ना तो मला पाहिजे होता. त्यासाठी एवढी उठाठेव केली, 180 रुपयाची चूल आणली, 40 रुपयाच्या गोवऱ्या आणल्या आणि थोडेसे लाकडं होते घराखाली पडलेले ते पोरांनी मला आणून दिले, 200 रुपयाचा तवा आणला. अशी काय ते उठाठेव चालू असते. आणि त्यांना बोलले ना मी की असं असं घ्यायचं आहे मला, तर ते पण लगेच माझ्यासोबत येतात, मला जे लागेल ते वस्तू घेऊन देतात लगेच. तर ही चूल आम्ही त्या मावशी बनवतात ना त्या कुंभार, ते त्यांच्याकडनं जाऊन घेऊन आले. त्यामध्ये टाकली हरभऱ्याची डाळ, भिजत टाकलेली होती, भिजवून ठेवलेली होती. मग हरभऱ्याची डाळ टाकून मस्त असं एकजीव करून घेतलं. आणि याला जी चव येते ना फ्रेंड्स, ती कुठल्याही 5 स्टार हॉटेलच्या जेवणाला नाही मिळणार तुम्हाला. आणि मला आज म्हणजे 2-3 दिवसापासून खूप मूड वाटत होता की नाही का असं काहीतरी करू करू बनवू, पण वरती राहतो, चूल ठेवायला जागा नाही, बैठं घर असलं तर ठेवता येतं. आता त्यामध्ये टाकतोय लसूण मिरची. मी लसूण थोडासा नितीन बघा गोवरी टाकता ते एक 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 एक, म्हणजे जेणेकरून जाळ एकसारखा चालू राहील. आणि <clears throat> लसूण आणि मिरची ओबडधोबड अशी मिक्सरमधनं मी काढून घेतली होती. अगोदर थोडा फोडणीला पण लसूण टाकला आणि थोडीशी लसूण मिरची पण वाटून टाकली. आणि ते मला म्हणत होते खूप छान वास येतोय गं, असं वाटतंय लगेच खावी लगेच खावी, मस्त वाटतंय. म्हटलं हो. तर ह्याची सर कशाला नाही आहे, जुन्या लोकांनी हे सगळं खाल्लं आहे आणि त्यामुळे 100-100 वर्ष जगली आहे. आता 40 आणि 50व्या वर्षीच उरकून घ्यायला लागतो आहे कार्यभार, कारण खाणं बदललं आहे, सगळं रासायनिक आलं आहे, सगळं म्हणजे इंजेक्शननी पिकवलेलं आलं आहे. पण नाही, मला जेवढं जमेल जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी या पद्धतीने खाण्याचा, मुलांना देण्याचा प्रयत्न करत असते. आणि मीठ टाकून घेतले. आणि काय हा स्वयंपाक रोज रोज चुलीवर पॉसिबल नाही होणार बरं का, ह्या मज्जा मज्जा कधीतरी नाही का असं वाटलं आता <clears throat> मटण आणलं आहे किंवा कोंबडी आणली आहे मग चुलीवर शिजवायचं, त्यावेळेसच पेटवायची. पण मी आणून ठेवली आहे, घेऊन ठेवली आहे, पण आज आणल्या आणल्या म्हटलं त्याचं उद्घाटन करावं भाजी भाकरी बनवून. मग टाकून घेतला थोडासा शेंगादाण्याचा कूट आणि मस्त अशी भाजी म्हटलं आता वाफेवर होऊ द्यावी. एकाच हाताने कॅमेरा पकडायचा, एका हाताने ते हलवायचं, ते जमत पण नव्हतं. धूर धूर असा डोळ्यात जात होता, जरा सवय नाही ना, धूर वगैरे डोळ्यात जात होता. तरी नितीन छान जाळ टाकत होते एका हाताने, इकडनं गोवऱ्या टाकून.
परतवत होते. आणि दीदी गेली आहे दूध आणायला. तर दीदीच्या हातची एक रेसिपी तुम्हाला दाखवायची आहे, जी माझी बहीण आहे दुर्गा, तर तिने मला मॅसेज केला आहे DM की टोमॅटो हिरव्या मिरचीचा ठेचा दाखवा. तर मग दीदी, आज मी दूध आणायला गेले नाही, आज सोनू दीदी दूध आणायला गेले आणि दीदी दूध घेऊन आली. तोपर्यंत माझ्या भाजी आणि भाकरी झाली होती. आणि दीदी म्हटली वा वा वा, बस बस बस, चुलीपुढे बस, आता तू हेच कर, आणि मला अशी चिडवत होती. तर दीदी आता तुम्हाला दाखवतीये हिरवी मिरची लसूण टोमॅटोचा ठेचा, जो आमचा फेवरेट आहे आणि ती अधूनमधून बनवत असते. हा ठेचा तुम्ही भाकरी, चपाती, वरण भात त्याबरोबर पण तोंडी लावण्यासाठी वापरू शकता. इतका छान होतो ना, इतका छान लागतो की बस. आणि आज तर काय चुलीवर बनवतोय, दरवेळेस गॅसवर असतो, आज चुलीवर बनवतोय. तर बघू शकता दीदी तुम्हाला रेसिपी दाखवतीये, खास करून दुर्गा मावशीसाठी दाखवतीये की दुर्गा मावशी बघ आणि सेम बनवून खा म्हणून. तर घेतल्या 2-3 लसणाच्या कांड्या, अखंड सोलून घेतल्या, म्हणजे जास्त पण नाही सोलायच्या, थोडं गावरान जर असेल ना तर सालं त्याला ठेवायची. आणि <clears throat> 7-8 हिरव्या मिरच्या. तर हिरव्या मिरच्या फिक्क्या म्हणजे कमी तिखटवाल्या घ्या, तिखटवाल्या घ्या तुमच्या आवडीनुसार. या थोड्या तिखटवाल्या आहेत, काल बाजारातून आणलेल्या, कलरवरनं तुम्ही ओळखू शकता मिरची तिखट आहे. आणि अशा पद्धतीने मिरची आणि लसूण फक्त भाजून घेती ती तव्यावर गरम, कुठेही तेलाचा वापर नाही केलेला, बघू शकता. फक्त मिरची आणि लसूण चांगला असा चटका बसेपर्यंत पोळवून घ्यायचा आहे. आणि तिला आवडते बघा, फुकणीने ते जाळ केला तिने फुकून नाही का, तर म्हटली चांगली हालत खराब करती आहे माझी. म्हटलं दाखव दाखव, एवढं तू कशी बनवती ना तेवढं जरा दाखव फेसबुक फॅमिलीला आपल्या. आणि बघू शकता मिरचीला कसा चटका बसला आहे. अशा पद्धतीने मिरच्या भाजून घ्यायच्या. आणि अशा मस्त वास येत होता ना, तर खाली पण असा वास छान गॅलरीतनं खाली वास जात होता, मस्त वाटत होतं. जॅकू बसलेला आहे, दीदी बनवतीये ठेचा. आता ते मिरच्या आणि लसूण भाजून झाल्यावर त्यामध्ये टाकला टोमॅटो, की टोमॅटो पण आता मिरची आणि लसूणसारखा भाजून घ्यायचा. आणि एक गावरान टोमॅटो आहे, गावठी टोमॅटो आहे, म्हणजे तो जो मोठा असतो ना ॲपल टोमॅटो, तो नाही वापरला मी. गावरान टोमॅटो खास आणला होता वरणासाठी वगैरे आणि ह्या ठेच्यासाठी. तुमच्याकडे साधा असेल आपला रेग्युलर टोमॅटो तो वापरा, पण मी हा गावठी टोमॅटो वापरला आहे. आणि टोमॅटोही त्याच पद्धतीने मस्त असा भाजून घ्यायचा आहे. त्यावरती टाकून घ्यायचं चवीनुसार मीठ, आणि मिठामुळे आता टोमॅटो लवकर मऊ होईल, नरम होईल. आणि मस्त असा टोमॅटो लसूण मिरचीचा ठेचा आपला तयार होणार आहे. परतवून घेती येती छान असं.
आणि चुलीवरची चव तर दुप्पट वाढते. गॅसवर जे बनवतो ना आपण त्यापेक्षा चुलीवरची चव तर आपली मस्त दुप्पट वाढते. पण तिला खूप टेन्शन आलं होतं, मम्मी आता मला आवरायला लागणार हा पसारा सगळा. म्हटलं काय नाही, मी पण तुला हेल्प करेल, म्हटलं आपण दोघी मिळून आवरू. आणि टाकून घेतलं आहे तेल. आता तुम्ही बघितलं ना कसं मिरच्या लसूण भाजून घेतलं आहे, फक्त टोमॅटो भाजून घेतला आहे आणि टोमॅटोला चांगला हे झाल्यानंतर तिने तेल टाकले. आता एवढं तेल नाही टाकलेलं, ते टोमॅटोचं पाणी आहे. आता तुम्ही म्हणताल की तेल जास्त झाले, तर तेल नाही जास्त झालं, टोमॅटोला पाणी सुटलं. गावरान टोमॅटो असल्यामुळे त्याला पाणी सुटले, दुसऱ्या टोमॅटोला नाही सुटत पाणी. आणि तेल टाकल्यानंतर आता छान परतवून घेते ती. आणि परतवून घेतल्यानंतर एक 5 मिनटं असं झाकण पालथं टाकायचं, त्यावर वाफ दाबायची त्याची स्टीम. आणि 5 मिनटानंतर लगेच काढून घ्यायचं, नाही तर जळू शकतं. एक 2-4 मिनटं जरी तुम्ही गॅस मोठा ठेवून जरी हे केलं ना तरी चालेल. जे चुलीवर बनवणार आहे त्यांनी चुलीवर बनवा नक्कीच आणि याची टेस्ट घ्या. आणि माझ्याकडे हा दगडी बत्ता होता, छोटा खलबत्ता आहे माझ्याकडे, असं आलं लसूण कुटायचा वगैरे एमर्जन्सी लाईट गेली तर त्याचा हा दगडी बत्ता आहे, तर तो तिने घेतला आणि या पद्धतीने स्मॅश करते. तुमच्याकडे जर असा दगडी बत्ता नाही आहे तर आपली वाटी किंवा तांब्या किंवा पावभाजीचं ते असतं ना लाकडी ते स्मॅशर, ते घेतलं तरी चालेल. आणि ह्या पद्धतीने सगळी मिरची, लसूण, टोमॅटो एक जीव करून घ्या, ठेचून घ्या. आणि या मस्त चुलीजवळ चहा प्यायला. असं चुलीजवळ बसून आहे ना चहा पिण्याची मज्जा आहे ना, ज्याला माहिती आहे त्यालाच माहिती आहे बरं का. तर आज मी पूर्ण गावरान फील घेते आहे. तुम्ही म्हणणार अरे बापरे आज काय भानगड चालू आहे, पण माझं मूड होता आज खूप. आज पूर्ण मी असा मस्त जे गावरान फील असतो ना बायका बनवतात ते तसं घेते. मग मी इथे बसली होती दीदीची शूटिंग करत. मग सोनूनी चहा बनवला, चहा आणून दिला मला दीदीला. आणि ठेचा तयार आहे, बघू शकता. आणि यामध्ये आता टाकून घेऊया भरपूर अशी गावरान कोथिंबीर. आणि कोथिंबीरशिवाय तर ठेचा अपूर्ण आहे. आता इथे तुम्ही तव्यामध्ये टाकून घ्या ठेचा परत तवतानी, पण तिने असं वरणच टाकती ती, कारण मला कच्च्या कोथिंबीरचा फ्लेवर खूप आवडतो गावरान अशा, त्यामुळे ती त्याच्यामध्ये टाकत नाही. मग ती बोलती मम्मी ती सुकून जाते आणि काळी काळी दिसते, त्यामुळे तिने त्याच्यातमध्ये न टाकता कच्ची कोथिंबीर अशी मस्त वरणं टाकली आहे. आणि बघू शकता ठेचा झालेला आहे तयार. तर हा वरण भात, भाकरी, चपाती कशाबरोबरही खाऊ शकता. मला म्हणती मम्मी इतका छान वास सुटला आहे, मला खूप भूक लागली आहे, तर या तुम्ही सगळेजण खायला, असं दीदी बोलतीये. आणि आता चला मस्त मस्त जेवण करून घेऊया.